हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते आणि हा ब्लॉग आहे गुरुवारचा. तर आज होता माझा उपवास, त्यासाठी खिचडी बनवली होती. खिचडीची रेसिपी काय मी तुमच्याशी शेअर नाही केली आणि शॉर्ट्समध्ये थोडीफार मी खिचडीची रेसिपी शेअर केलेली आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि आता मी ते रेडी होते आहे, पूजा वगैरे माझी आवरली आहे. आणि हे मायग्लॅमचं लिपस्टिक मला वापरून एकदाचं संपवायचं आहे, कारण खूप जास्त रिग्रेट होतो आहे ते घेतल्याचा. आणि त्यानंतर माझा जो कालचा व्लॉग होता, I hope तुम्ही तो पाहिला असेलच आणि तोच मी इथे पाहत होते की कसं दिसते मोठ्या स्क्रीनवर. आणि हाय, कुठे गेला होता तुम्ही?
मी त्यांच्या घरी.
कुणाच्या घरी?
मी त्यांच्या घरी अंकल.
कशासाठी गेलेलीस?
मी त्यांच्याकडे दुकानात जायला. वाटाण्याचा कोलता उडू कोण तना उडू कोण तना तना पादा घसरून पडला.
काय काय? आले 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 आले. सापडली. केस काय आहे तुझे? Maggi Maggi Maggi. चल, सुकले आता केस. अगं, लावायचं नाही ग लहान मुलांनी. शी शी शी, काय करायलीस रुही? बघूया. बास बास बास. बघूया बघूया. हनुमान झालीस हनुमान. बघ हे कसं लावलीस इथं सगळं वरती.
बघूया.
बघ जा मिररमध्ये. इकडे मी दाखवते.
बघ.
बघ.
हनुमान.
हनुमान. लावायचं नाही बाळा, तू लहान आहेस ना.
बघा.
क्युटी. चला आता welcome back. कडेला काढून ठेव. How's your day?
Nice.
हे बघा मॅडमचं दाखव, हात दाखव, हात दाखव. हे बघ.
काय कमी काट केला.
काय केलीस हे? कोण करते असं?
मी.
वेडी मुलगी. चल केस विंचरूया, चल चल केस विंचरूया आता. बास हा रुही, खराब करतीस ते सगळं. तर आता श्रावण सुरू आहे, नॉनव्हेज तर आपण नाही खाऊ शकत आणि आता थोडेच दिवस उरलेले आहेत. पण जर सोयाबीनची भाजी तुम्ही अशा प्रकारे बनवली तर ते नक्कीच नॉनव्हेजची जी उणीव आहे ती भरून काढेल. तर सगळ्यात आधी वाटणामध्ये काय काय लागतं तर कांदा, टमाटर, आलं, लसूण, कोथिंबीर, धने जिरे आणि ओलं खोबरं हे सगळं आपल्याला तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला फोडणीसाठी खडा मसाला लागणार आहे. आणि हे जे सोयाबीन आहे ते मी थंड पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर ते व्यवस्थित भिजले की त्यातलं पाणी जे आहे ते स्क्वीज करून टाकायचं आहे. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही गरम पाण्यात घातलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे. मी ते थंड पाण्यातच ते भिजवले होते. त्यातलं जे पाणी आहे ते सगळं व्यवस्थित स्क्वीज करून घ्यायचं आहे. आणि हो, हे जे पाणी आहे सोयाबीनचं, हे तुम्ही न फेकता जर तुमच्याकडे काही प्लांट्स वगैरे असतील तर तुम्ही नक्की त्यांना ते पाणी घाला. खूप छान असं पोषण मिळतं झाडांना या पाण्यामुळे. सो नक्की या पाण्याचा तुम्ही वापर तशा प्रकारे करू शकता. आता सध्या तरी माझ्याकडे काही प्लांट्स नाही आहेत, लावायचे आहेत. सो मी ते पाणी फेकून दिलेलं आहे.
तर त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कुकर ठेवायचा आहे आणि कुकरमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही भांड्यात देखील नॉर्मल असं बनवू शकता. मी झटपट अशी बनवणार आहे, त्यामुळे मी कुकरमध्ये बनवते आहे, पटकन अशी होईल. कुकरमध्ये पुरेसं असं तेल घालून ते गरम करायचं आहे. त्यानंतर खडा मसाला म्हणजे दालचिनी, लवंगा, काळी मिरी वगैरे सगळं, तमालपत्र वगैरे घालून घ्यायचं आहे. आणि मी इथे ना पेस्टमध्ये आलं लसूण घातलं नव्हतं, कारण माझ्याकडे आलं लसूण नव्हतं. सो ही रेडीमेड जी पेस्ट आहे ती मी आता फोडणीमध्ये घालते आहे आणि व्यवस्थित परतून झाली की त्यानंतर मग तो जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं आहे. वाटण एक मिनिटभर किंवा 2 मिनटंपर्यंत व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण जे वाटणमधले जिन्नस आहेत ते तेलात परतून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याचा कच्चापणा गेलेलाच असतो ऑलमोस्ट. तरी देखील 1 मिनटभर ते परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कडेने तेल सुटलं की त्यामध्ये आपले जे बेसिक मसाले असतात, गरम मसाला म्हणा किंवा लाल तिखट, मीठ, हळद घालायचे आहे. मी इथे कोणत्याही प्रकारचा गरम मसाला वगैरे वापरला नाही, फक्त माझं जे कांदा लसूण मसाल्याचं लाल तिखट असतं ते घातलेलं आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे, मीठ घातलेले आहे. व्यवस्थित हे परतून घेणार आहे फोडणी. आणि त्यानंतर आपण जे सोयाबीन आहेत जे आपण भिजवून घेतलेले होते त्यातलं पाणी आपण स्क्वीज करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचे आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित ते परतून घ्यायचे आहेत फोडणीमध्ये. त्यानंतर मी यामध्ये थंडच पाणी घालणार आहे आणि जे आपलं मिक्सरचं भांडं आहे त्यालाही जे मसाला लागलेला असतो तेच पाणी मी स्वच्छ असं धुवून तेच पाणी घालणार आहे. आणि 1-2 शिट्ट्या काढल्या तरी व्यवस्थित अशी भाजी शिजून जाते आणि मस्त लागते. आणि वरून तुम्ही गार्निशिंगसाठी कोथिंबीर वगैरे घालू शकता. खूप छान असा ऑप्शन आहे जर तुम्ही नॉनव्हेज वगैरे खात नसाल आणि तुम्हाला नॉनव्हेजचा आस्वाद घ्यायचा असेल तर छानच लागते ही भाजी. नॉनव्हेजला तोडीची आहे म्हणायला हरकत नाही. आणि नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आशा करते हा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेलच आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही ओपिनियन्स असतील, काही तुम्हाला तुमच्या रिक्वेस्ट वगैरे असतील तर मला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. सो चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर.